नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजप आणि शिंदे गटात मोठा वाद, राज्यातील शिंदे फडणवीस सरकार धोक्यात, राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान नुकतंच भंडारा जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रातील निवडणुका पार पडल्या. यानंतर भाजपचे आमदार परिणय फुके यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना मी शिवसेनेचा बाप आहे असं वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. त्यामुळे शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये भाजपच्या विरोधात रोष पाहायला मिळत आहे. दरम्यान वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे दरम्यान भाजप आमदारांना अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गटात मोठा वाद निर्माण झाला असून काही ठिकाणी चक्क एकमेकांना मारहाण देखील झाल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान परिणय फुके यांनी शिवसेनेची माफी मागावी असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. एवढंच नाही तर भाजप नेतृत्वाने तात्काळ अशा आमदाराची हकालपट्टी करावी, अन्यथा शिवसेना शांत बसणार नाही. शिवसैनिक शिवसेना स्टाईलने भाजप नेत्यांना आता प्रत्युत्तर देईल असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. त्यामुळे राज्य सरकारमध्ये मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि शिवसेना शिंदे गटात सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान भंडाऱ्यामध्ये भाजपच्या मेळाव्यामध्ये परिणय फुके यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना हे वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. यामुळे महायुतीत मोठा वाद पेटला आहे. खरं तर ही एकच घटना नाही, या अगोदर अनेक आमदार आणि प्रमुख नेत्यांनी सत्तेत मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि भाजप पक्षाबद्दल त्यामुळे सातत्याने भाजप आणि शिंदे गटामध्ये वाद पाहायला मिळत आहे. दरम्यान अनेक जण माझ्यावरती दरम्यान यावेळी बोलताना परिणय फुके म्हणाले, अनेक जण माझ्यावरती आरोप करतात, मी त्या आरोपांना उत्तर देत नाही, परंतु त्या दिवशी माझ्या लक्षात आलं, जर मुलगा परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवत असेल तर त्याचे नाही तर त्याच्या आईचे कौतुक केले जातं. मुलाने काहीतरी चांगलं काम केलं तर ते त्याने किंवा त्याच्या आईने केलं असं म्हटलं जातं. मुलाने वाईट केलं तर त्याचा रोष मात्र बापाला सहन करावा लागतो. त्यामुळे आता मला माहिती झालं की मी शिवसेनेचा बाप आहे, नेहमी खापर माझ्यावरच फोडलं जातं असं वक्तव्य आमदार परिणय फुके यांनी केलं होतं. मात्र त्यांच्या याच वक्तव्यामुळे शिवसैनिक प्रचंड आक्रमक आणि नाराज झाले असून भाजपवरती टीकेची झोड उठवण्यात आली आहे. एवढंच नाही तर भाजपला जशास तसं उत्तर देऊ असा इशारा देखील यावेळी शिवसेनेच्या माध्यमातून भाजप नेतृत्वाला देण्यात आला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एक त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मात्र डोकेदुखी वाढल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे.